मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत त्या संदर्भात ही माहिती आहे. बघा, जो काही महागाई भत्ता आहे आपला, म्हणजे डी ए आणि डिअरनेस रिलीफ जो काही भेटतो त्याची जी काही थकबाकी आहे पंचावन्न टक्केहून महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के झाला आहे, म्हणजेच तीन टक्क्यांनी महागाई भत्ता वाढलेला आहे. तो ऑक्टोबरच्या सॅलरीमध्ये देणे अपेक्षित होतं, परंतु केंद्रीय कर्मचाऱ्यांचं जे ज्याप्रमाणे सर्क्युलर निघालं त्यानंतर लगेच काही दिवसानंतर आपल्या मुंबई महानगरपालिकेचं सुद्धा सर्क्युलर निघतं, परंतु काही कारणामुळे ते निघालेलं नाही, त्यामुळे त्याची अंमलबजावणीसुद्धा करता आलेली नाही. त्यामुळे पुढील महिन्यात म्हणजेच नोव्हेंबरमध्ये अपेक्षित आहे की तुमचं जे मुंबई महानगरपालिकेचं सर्क्युलर आहे ते निघेल आणि जवळपास जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या चार महिन्याचा थकबाकी आणि नोव्हेंबरच्या सॅलरीमध्ये इंक जे जे काही तीन टक्क्याची इन्क्रीमेंट असणार तुमची, म्हणजे जे काही वाढ असणार डी एमध्ये, तर ती करेक्शन करून पुढच्या महिन्यामध्ये दिली जाणार. म्हणजेच नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्हाला सॅलरीमध्ये बड्या बऱ्यापैकी वाढ होऊन मिळ मिळेल, त्यामध्ये तीन टक्क्याची तुमची इरेजसुद्धा भेटणार. त्यानंतर मग दुसरी गोष्ट आहे बघा ई कार्ड संदर्भात. तर ई कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करायचं या या संदर्भात मी ऑलरेडी अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु ज्या कर्मचाऱ्यांना मी अगोदर सांगितलं होतं की ज्यांनी ते तेरा तारखेपर्यंत आपल्या आस्थापना विभागामध्ये जायचं आहे आणि आपल्या फॅमिली डिटेलमध्ये काही नाव मिसिंग असेल किंवा करेक्शन करायचं असेल किंवा नाव ॲड करायचं असेल किंवा नाव रिमूव्हसुद्धा करायचं असेल तर तुम्ही तशी तुमच्या आस्थापना विभागात तशी माहिती द्या. तर ते त्यांनी अपडेट केलं असेल तर तेरा तुम्ही आता ई कार्ड डाउनलोड करू शकता. त्यामध्ये तुमचं नाव ॲड झालेलं असेल किंवा तुम्ही जे काय करेक्शन सांगितले असेल ते त्या प्रकारचं चेंजेस झालेले, हे सुद्धा महत्त्वाची माहिती होती. त्यानंतर सॅप बघा, सॅपसुद्धा सॅप प्रणाली जे काही कार्यालयीन कर्मचारी असतात ऑफिसच्या स्टाफकरिता सॅपसुद्धा या महिन्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. एक तारखेला सॅप सुरू होत असतं, परंतु या महिन्यामध्ये लवकर सुरू करण्यात आलेले. त्यानंतर महत्त्वाचं आहे भाऊबीजची सुट्टी. बघा, ज्या प्रकारे आपण सुट्टीच्या बा बाबतीत नरक चतुर्दशीची सुट्टी असेल किंवा ग गणपती विसर्जनची सुट्टी, यामध्ये ज्या का ज्या प्रकारे कशा प्रकारे ज्या प्रकारे घोळ झालेला आहे, म्हणजेच ऐन वेळेवर सुट्ट्या चेंजेस केलेल्या आहे, तशाच प्रकारची मुंबई महानगरपालिकेने सुद्धा केलं होतं, परंतु ते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. परंतु मुंबई महानगरपालिकेने भाऊबीजची सुट्टी कोणत्याही प्रकारच्या कर्मचाऱ्यांना दिलेली नाही, कोणत्याही प्रकारचं परिपत्रकसुद्धा आलेलं नाही. परंतु स्टेट गव्हर्नमेंटने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी भाऊबीजची सुट्टी जा जाहीर केली होती. ज्या प्रकारे भाऊबीजची सुट्टी स्टेट गव्हर्नमेंटने जा जाहीर केली, त्यानंतर मुंबई महानगरपालिकासुद्धा स्टेट गव्हर्नमेंटच्या सुट्ट्यांचं परिपत्रक फॉलो करत असते, तर मुंबई महानगरपालिकेने करणे अपेक्षित होते. तर यामध्ये जे काही आपल्या संबंधित युनियन असतात त्यांनी या यामध्ये लक्ष घालून भाऊबीजची सुट्टी का मिळाली नाही तर, तर या संदर्भात विचारपूस केली पाहिजे, जेणेकरून जे काही चतुर्थ श्रेणी कर कर्मचारी आणि कामगार असतात त्यांचं पुढे भविष्यात नुकसान होणार नाहीत. कारण की कार्यालयीन कर्मचारी जे होतात त्या कर्मचाऱ्यांना भाऊबीजची सुट्टी होती, परंतु कार जे काही चतुर्थ श्रेणी कामगार होतात त्यांना कोणत्याही प्रकारची भाऊबीजची सुट्टी मिळाली नाही. तर बघूया भविष्यात या या संदर्भात युनियनने चांगले पावले उ उचलायला पाहिजे आणि भाऊबीजची सुट्टीसाठी प्रयत्न केले पाहिजे, त्या जेणेकरून त्यांना ई एक ई एलसुद्धा चतुर्थ श्रेणी कामगारांना मिळेल. अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्वात सर्व ग्रुपला आणि सर्व मित्रांना शेअर करा, जेणेकरून मी असे व्हिडिओ तुम्हाला बनवेल आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.